Hello everyone, welcome to Double Academy Pune. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे. त्यामध्ये आपले सिव्हिलचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. या पदासाठी आपण टेक्निकल सब्जेक्टची टॉपिक बघणार आहोत. यामध्ये आपण Construction Planning आणि Management या सब्जेक्टमध्ये तुम्हाला कोणते टॉपिक करायचे, कव्हर करायचे हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओ लाईक करायचे आहे, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. नवी मुंबई मनपा महानगर सॉरी नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे. त्यामध्ये आपल्या सिव्हिलचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. या पदासाठीच आपण खास बॅच स्टार्ट केलेली आहे आणि बॅच फक्त आपण दोन हजार रुपयामध्ये देत आहोत. दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला वर्षभर व्हॅलिडिटी असणार आहे. प्लस बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर आणि जे स्टुडंट आपल्याकडे बॅच जॉईन करणार त्यांचे टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. प्लस आपण सिव्हिल इंजिनिअरसाठी all tier recruitment batch start केलेली आहे. त्यामध्ये W R D, B M C, Mahatransco, M G P ह्या सर्व एक्झामसाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. यामध्ये आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये ही बॅच स्टार्ट केलेली आहे. ह्या बॅचची पण फीस तुम्हाला फक्त टू थाउजंड रुपीज आहे, प्लस वन इयर व्हॅलिडिटी, म्हणजे तुम्ही एका वर्षापर्यंत बॅच कधी पण बघू शकता. आणि तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे eight three two nine five eight eight six two five या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर आपण बघणार आहोत बिल्डिंग प्लॅनिंग अँड कन्स्ट्रक्शन या सब्जेक्टमध्ये आपल्याला कोणते कोणते टॉपिक कव्हर करायचे आहे. यामध्ये principle of building planning and design करायचं आहे, integrated approach plus building bylaws and building service as a vertical transportation तुम्हाला हा टॉपिक सुद्धा करायचा आहे. त्यासोबत water supply, sanitation, thermal ventilation, lightning करायचे आहे, acoustics, fire protection, electric fitting. यामध्ये तुम्हाला principle of building planning design, integrated approach, बिल्डिंगचे bylaws करायचे आहे. Then आपल्या व्हर्टिकल ट्रान्सपोर्टेशन करायचे आहे, जे आपण इंजिनिअरिंग मटेरियल मध्ये पण केलेलं आहे. वॉटर सप्लाय सॅनिटेशन करायचे आहे, thermal ventilation, lightning, acoustic and fire protection, electric fitting, plus types of foundation सुद्धा तुम्हाला करायचे आहे. यामध्ये स्टोन करायचे आहे तुम्हाला, ब्रिक अँड ब्लॉक मॅसनरी करायचे आहे, प्लस स्टील आणि रेन्फोर्समेंट सिमेंट कॉन्क्रीट स्ट्रक्चर. त्यासोबतच फ्लोअर्स बदल फ्लोअर्स करायचे आहे, door and windows, roof, finishing work and waterproofing. हे तुम्हाला टाइप्स ऑफ फाउंडेशन इलेक्ट्रिक फिटिंग नंतर स्टोन्स करायचं आहे. टाइप्स ऑफ फाउंडेशन सुद्धा एक टॉपिक. त्यानंतर स्टोन्स नंतर brick and block masonry, steel and reinforcement cement concrete structure, floors, door window करायचं आहे, रूफ. इतके टॉपिक मी तुम्हाला सांगितले. बिल्डिंग प्लॅनिंग आणि कन्स्ट्रक्शन मध्ये टॉपिक कव्हर करून त्यांचे M C Q plus P Y Q question solve केले तर तुम्हाला एक्झाम मध्ये सफिशियंट आहे. यामधूनच तुम्हाला क्वेश्चन्स येणार आहेत, म्हणून तुम्हाला इतकेच टॉपिक ह्या सब्जेक्टचे कव्हर करायचे आहे. प्लस बघा, जी आता नवी मुंबईची आपली जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्यामध्ये आपल्या सिव्हिलचे पण पद आहे, कनिष्ठ अभियंता स्थापत्य. या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे फक्त दोन हजार रुपयामध्ये. दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला वर्षभर ही बॅच प्रोव्हाइड केली जाणार आहे. प्लस बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक विषयाचा भरपूर सराव होणार आहे. त्यासोबतच सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर. जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांचे टेस्ट सिरीज आणि बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये तुम्ही लेक्चर्स बघू शकता. Plus all direct recruitment batch आपण स्टार्ट केलेली आहे सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी. त्यामध्ये आपण B M C, W R D, M G P, Mahatransco ह्या सर्व एक्झामसाठी आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे. प्लस तुम्हाला सेम फीचर्स असणार आहे. बॅचची फीस फक्त टू थाउजंड रुपीज आहे. प्लस वन इयर व्हॅलिडिटी, म्हणजे तुम्ही ही बॅच तुम्ही वर्षभर बघू शकता. तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही eight three two nine five eight eight six two five या नंबरवर कॉल करू शकता किंवा तुम्हाला बॅचेस बद्दल काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही नंबरवर कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि ही व्हिडिओ आपल्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायचे आहे. Thank you.